Audio Jungle.
Shri संत रामराव सेवाभाया यांची मूर्ती स्थापना मौजे दुर्गानगर तांडा, तालुका उमरी, जिल्हा नांदेड, दिनांक आठ चार दोन हजार एकोणीस रोज सोमवार सकाळी सव्वा अकरा वाजता करण्यात आली. मूर्ती स्थापना श्री सेवालाल दीक्षागुरू श्री संत प्रेमसिंग महाराज दीक्षाभूमी कोतापल्ली यांच्या शुभ हस्ते संपन्न झाली. तरी या कार्यक्रमाला गोर गोर बंजारा भाविक हजारोच्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून श्री राजेश संभाजी पवार, बीजेपी नायगाव मतदारसंघ, श्री शिरीषभाऊ देशमुख गोरठेकर राष्ट्रवादी, तसेच अमर राजूरकर काँग्रेस, अमिता भाभी चव्हाण नायगाव विधानसभा आमदार काँग्रेस, तसेच हरिभाऊ राठोड मुंबई, पूनमताई राजेश पवार नायगाव, बंडू नाईक निजामाबाद, श्री बालाजी केवळा जाधव भोकर, डॉक्टर उत्तमराव जाधव भोकर, सदाशिव पुपलवाडा रावधनोरा, तसेच प्रमुख उपस्थिती श्री रामचंद्र नाईक, रामू राठोड, श्री रामचंद्र ठाकूर पवार कारभारी इत्यादी व तसेच अन्य भाविक या ठिकाणी उपस्थित होते.
वतीने हार्दिक सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. जगदीश भाऊ राठोड यांची सुद्धा या पुतळा अनावरण कार्यक्रमामध्ये उपस्थिती लाभली आहे. तरी राठोड साहेबांना दुर्गानगर भाषेच्या वतीने हार्दिक सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. पांडुरंगजी देशमुख गोरठेकर साहेबांची सुद्धा या कार्यक्रमामध्ये उपस्थिती लाभलेली आहे. तरी दुर्गानगर तांड्याच्या वतीने हार्दिक सुस्वागतम सुस्वागतम सुस्वागतम. आलेल्या सर्व फेडर हॅलो सत्काराच्या कार्यक्रमाला सुरुवात होत आहे. तरी बाहेरगावून आलेले सर्व मान्यवर आणि भाविक भक्त मंडळींना सूचना आहे, आपण शांत चित्तेने खाली बसून घ्यावं.
वसंत सार गोट आले. पहिला प्रथम श्री संत प्रेमसिंग महाराज यांचा सत्कार आमच्या तांड्याचे नाईक रामचंद्र रामू नाईक यांना विनंती आहे, आपण महाराजांचा पहिला प्रथम आपण त्यांना सत्कार करावा. रामचंद्र रामू नाईक यांना विनंती आहे, आपण श्री संत प्रेमसिंग महाराज यांचा सत्कार करावा.
उपरा बेसर गरज છે.
यानंतर अमरभाऊ राजूरकर यांचा सत्कार स्वीकारावा. यानंतर हरिभाऊ राठोड यांचा सत्कार बलराम केला जाधव. हरिभाऊ राठोड साहेबांना विनंती आहे, आपण सत्कार स्वीकारावा. यानंतर शिरीष भाऊ देशमुख गोरठेकर यांचा सत्कार गोविंद ठाकूर पवार करतील यांना विनंती आहे, आपण शिरीष भाऊ गोरठेकर साहेबांना विनंती आहे, आपण सत्कार स्वीकारावा.
टीव्हीला यारी बातमी.
यानंतर जगदीश राठोड यांचा सत्कार टी एल जाधव साहेबांना विनंती करतो, आपण जगदीश राठोड साहेबांचा सत्कार करावा.
हॅलो हॅलो यानंतर मारोतराव कवळे गुरुजी यांचा सत्कार उत्तम भोजू राठोड राठोड साहेबांना विनंती करतो, आपण मारोतराव कवळे गुरुजी साहेबांचा आपण सत्कार.
त्यामुळे आज सुंदर दर्शन झालं. महाराजाचा आशीर्वाद घेऊन आम्ही प्रेमसिंग महाराजाचा आशीर्वाद घेऊन आम्ही इथून चाललो आणि मला नक्कीच खात्री आहे त्यांचा आशीर्वाद आमच्या पुढच्या वाटचालीला, आयुष्याला चांगलाच मिळेल. एवढं आपल्या शेवटी एवढं प्रार्थना करून मी जय सेवालाल.
धन्यवाद. याच्यानंतर आपल्या भागातलेच राजेंद्र.
पवार साहेबांना विनंती करतो, आपण सुद्धा आशीर्वचन पण बोलायचं आहे. राजकीय व्यासपीठ नाही भाऊ, थोडंसं बंधन आहे आपल्याला या ठिकाणी.
हरिभाऊजी राठोड, आमदार अमिताताई चव्हाण, आमदार अमरनाथ राजूरकर, श्री सेवालाल दीक्षागुरु श्री संत प्रेमसिंग महाराज कोतापल्लीकर आणि या कार्यक्रमास आवर्जून उपस्थित राहिलेले प्रमुख पाहुणे तथा प्रत्येक तांड्यातील नायक, कारभारी, हसाबी, नसाबी, डायसाळे आणि पूर्ण लावा लष्कर व गावकरी मंडळ यांना राजेश पवार यांचा जय सेवालाल. जसं बंजारा समाजात श्री संत सेवालाल महाराज केगो जांजो छानजो बच्चेचं मांजो या म्हणीप्रमाणे आधी विचार करा, विचार करून समजून घ्या आणि नंतरच निश्चय करा, हे श्री संत सेवालाल महाराजांचे बोल आहेत. एकूण सेवालाल महाराज यांचे एकावन्न बोल पैकी सत्तेचाळीस बोल पूर्ण झालेले आहेत. त्यापैकी काही रपिया कटोरो पाणी ओकजाय, मलकेरी वाते पलके मजाय, गवा सोनेर सिंग वेजाय असे सेवालाल महाराजांचे सत्तेचाळीस बोल पूर्ण झालेले आहेत. असा हा क्रांतिकारी हिरा आपल्या बंजारा समाजात जन्माला आला आणि बंजारा समाजाची ओळख लदरीच्या माध्यमातून पूर्ण जगात पसरवली. महाराजांचं हे समाजाप्रतीचं समर्पित जीवन फक्त बंजारा समाजासाठीच नाही, समाजासाठीच नाही तर आपल्या भारतातील इतर सर्व समाजातील नागरिकांसाठी अत्यंत प्रेरणादायी असे हे जीवन आहे. म्हणूनच त्यांचे शिष्य डॉक्टर श्री रामराव महाराज यांच्या पुतळ्याचे अनावरण करण्यासाठी आपण आज सर्वजण या ठिकाणी जमलो आहोत. आणि मी या ठिकाणी बंजारा बोलायचा प्रयत्न करतो, काही चुकला असेल तर माफ करा. महाराजांची या ठिकाणी परवानगी घेतो. मग मला सौभाग्य समजू चुक हे कार्यक्रमानं आत्मन बोलायचे बद्दल म ये तांडेवाळेकर आभार मानू छू. या ठिकाणी खरंच माझं घेता आलं आणि हा पुतळ्याचा जेव्हा अनावरण झाला, पुतळा पाहिला, मला वाटलं नव्हतं या ठिकाणी कबूल करायला हरकत नाही की तांड्यावरचा पुतळा एवढा सुंदर या ठिकाणी पुतळा बनू शकतो. हा पुतळा माझ्या माहितीप्रमाणे जिल्ह्यातील एक सुंदर पुतळ्यापैकी एक पुतळा असा आपण सर्वांनी उभा केला, याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे अभिनंदन करतो. परंतु या ठिकाणी हे कबूल करावं लागेल की आपला समाज अत्यंत कष्टकरी, प्रामाणिक आणि शब्दाला टिकणारा समाज आहे. परंतु समाजाची आर्थिक हालत मात्र पाहिजे तशी तेवढी चांगली नाही. समाजातील बरेच तरुण, बरेच युवक हे ऊसतोडीसाठी किंवा इतर कामासाठी आपलं घर, आपला तांडा सोडून जातात आणि तेव्हा मात्र त्यांच्या परिवाराची या ठिकाणी फार दशा होते. त्यांच्या मुलाच्या शिक्षणावर परिणाम होतो, त्यांच्या परिवाराच्या आरोग्याच्या सुविधा नसतात. त्याचप्रमाणे शासनाचे काही जर योजना असतील त्या सुद्धा परिवारातील सदस्य त्या ठिकाणी कोणी पुरुष नसल्या कारणाने त्यांना सगळ्या सुविधा सुद्धा या ठिकाणी शासनाच्या त्या ठिकाणी घेता येत नाही.
या ठिकाणी सूत्रसंचालन करणाऱ्यांनी सांगितलंय की हे राजकीय व्यासपीठ नाही आणि मी सुद्धा तसा कुठलाही प्रयत्न करणार नाही, परंतु एक संबंधित गोष्ट या ठिकाणी सांगतो की आपल्या सर्वांना माहिती आहे की काही महिन्यापूर्वी भाजपाचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांनी बंजारा समाजाचा एक विशेष मेळावा त्या ठिकाणी घेतला होता आणि समाजासाठी पक्षाची भूमिका त्या ठिकाणी त्यांनी विशद केली. आणि मला खात्री आहे की आमच्या पक्षाची आपल्या समाजाप्रतीची एक समर्पित भूमिका या ठिकाणी जी काय मांडल्या गेली ती पूर्ण करण्याची जबाबदारी आम्हा सर्व कार्यकर्त्यांची आहे आणि ती आम्ही घेणार आहे असं मी या ठिकाणी आपल्याला शब्द देतो. माझं सौभाग्य एवढं नाही की.